आगामी विधानसभा निवडणुकीसाठी कोणती रणनीती आखावी याबाबत भाजपच्या चिंतन बैठकीत पदाधिकाऱ्यांकडून माहिती घेतल्याचं सोलापूर लोकसभेचे पक्षनिरीक्षक धनंजय महाडिक यांनी सांगितलं.
सोलापूर लोकसभा निवडणुकीत वीस विविध नॅरेटिव्ह सेट मुद्द्यांमुळे भाजप महायुती उमेदवाराचा पराभव झाला. ही दुरुस्ती करून आगामी विधानसभा निवडणुकीसाठी कोणती रणनीती आखावी याबाबत शनिवारच्या भाजपच्या चिंतन बैठकीत पदाधिकाऱ्यांकडून माहिती घेतली. या माहितीचा अहवाल प्रदेशस्तरावर सादर करण्यात येणार असल्याची माहिती सोलापूर लोकसभेचे पक्ष निरीक्षक तथा खासदार धनंजय महाडिक यांनी पत्रकार परिषदेत दिली. यंदाच्या निवडणुकीत चारशे पारचा संविधान बदलाचा विरोधकांनी नॅरेटिव्ह सेट केला. मराठा आरक्षण, वीज, कांदा दर अशा वीस प्रश्नांमुळे भाजप उमेदवाराला फटका बसल्याचं आढावा बैठकीत समोर आल्याचं खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितलं.
आता मी आपल्याला सांगितले की इंडिया आघाडीनं खूप विषारी प्रचार केला, संविधान बदलणार अशा पद्धतीच्या चुकीच्या नरेटिव्ह सेट करण्यामुळं किंवा अनेक अशा काही घटना घडल्या. परंतु आपण जर काँग्रेसची सगळी किंवा इंडिया आघाडीची परिस्थिती बघितली तर सगळे काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत अठ्ठावीस पक्ष एकत्रित येऊनसुद्धा जेवढी बेरीज त्यांची झाली नाही तेवढी एकट्या भाजपची लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झालेली आपण सर्वांनी पाहिलेले आहे. आणि त्यामुळे जनतेचा कौल हा आमच्याच बाजून आहे हे आपल्याला लक्षात आलं असेल. चारशे पार हे संविधान बदलण्यासाठी केलं जातं आहे असा एक नरेटिव्ह त्यांनी सेट केला होता. त्यालाही या निवडणुकीमध्ये काहीसा आमचा मतदार त्याच्यामध्ये व्हायला गेला. परंतु सगळं बघितलं तर देशाच्या नागरिकांनी
इंडिया आघाडीनं विषारी प्रचार केला. इंडिया आघाडीतील अठ्ठावीस पक्षांनी एकत्रित लढवूनही भाजप एवढ्या जागा ते मिळवू शकले नाहीत. देशात तिसऱ्यांदा मोदींना पंतप्रधान होण्यासाठी मतदारांनी कौल दिल्याबद्दल आढावा बैठकीत अभिनंदनाचा ठराव करण्यात आल्याचंही खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितलं.
प्रधानमंत्री मोदीजींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली, त्यानिमित्तानं राज्यस्तरावर त्यांचा अभिनंदनाचा ठराव भारतीय जनता पार्टीच्या वतीनं करण्यात आला आणि तोच प्रत्येक जिल्ह्यात करण्यात यावा या दृष्टिकोनातून आजची ही बैठक इथं आयोजित केलेली होती. आपल्या सर्वांना माहिती आहे की या निवडणुकीमध्ये अनेक चुकीचे नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न इंडिया आघाडीकडून झाला, तरीसुद्धा एन डी एचं बहुमत त्या ठिकाणी झालं आणि प्रधानमंत्री मोदीजी तिसऱ्यांदा विराजमान झालेले आहेत. गेल्या दहा वर्षामध्ये लोकउपयोगाची आणि जनहिताची कामं कार्य जी केली, सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याची भूमिका जी मोदी सरकारने केली, त्याच्यामुळंच हे यश मिळालं असं आमचं मत आहे.
काही स्थानिक अडचणींमुळे मोहोळमधील भीमा कारखान्याच्या काही मंडळींनी काँग्रेसच्या बाजूनं प्रचार केला. शेवटी लोकशाहीत मतदार हा राजा असतो, त्यावर कारवाईचे निर्णय पक्षाचे वरिष्ठ नेते घेतील. परंतु येत्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा भाजप महायुतीचा झेंडा फडकेल असा विश्वास असल्याचं खासदार धनंजय महाडिक म्हणाले.
मतदार हा राजा असतो. तुम्ही आता मागच्या काही निवडणुका बघितल्या असतील, जिल्हा परिषदमध्ये आम्हाला साठ टक्के आमच्या भीमा परिवाराला मतदान लोकांनी दिलं होतं. भीमा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये शतप्रतिशत म्हणजे आमच्या विरोधकांचे डिपॉझिट झाले जप्त झालेलं होतं. लोकसभेमध्ये मी सांगितल्याप्रमाणे अनेक कारणं होती, कांद्याचे विषय होते, मराठा आरक्षणाचे विषय होते, काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते, विजेचे प्रश्न होते, अनेक प्रश्न आहेत. आणि या प्रश्नामुळं काही लोक, आमचेसुद्धा काही लोक यांनी बाजूला प्रचार केला, त्यांच्याही काही लोकांनी विरोधामध्ये प्रचार केला. पण महायुती म्हणून आम्ही अभेद्य होतो, महायुती म्हणून आम्ही एकत्रच काम केलेलं आहे. काही कार्यकर्त्यांच्या वैयक्तिक समस्या किंवा स्थानिकच्या काही अडचणी असल्यामुळं काहींनी वेगळा निर्णय घेतला असेल तर त्याला सर्वस्वी त्या पक्षाला किंवा त्या गटाला जबाबदार धरता येणार नाही. हा लोकशाहीमध्ये मतदार राजा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्हाला एकवीस झिरोचा निकाल, पंधरा झिरोचा निकाल दिलेले, आता अशा पद्धतीनं निकाल देत आहेत. हे याचीच समीक्षा करण्यासाठी, त्याची जबाबदारी स्वीकारण्यासाठी, कुणाची काही नाराजी असेल तर ती समजून घेऊन ती सोडवून भविष्यातल्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठीच आजचा हा दौरा आहे.
खासदार प्रणिती शिंदे यांनी मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासारख्या ज्येष्ठ व्यक्तीवर चुकीचे विधान करणं शोभत नाही. जनतेनं निवडून दिलं असून त्यांनी विकास कामांवर भर द्यावा असा सल्लाही यावेळी खासदार धनंजय महाडिक यांनी दिला.
म्हणजे सौ सुसंस्कृत महाराष्ट्र राज्य आहे. यामध्ये खरं म्हणजे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा, बोलण्याचा अधिकार आहे, परंतु कसं बोलावं हे सांगण्या इतपत मला वाटते त्यांच्या कडे काही यंत्रणा असेल नसेल मला माहिती नाही. अशा पद्धतीनं वरिष्ठांच्याबद्दल बोललं जाऊ नये या मताचा मी आहे, परंतु ही त्यांची भूमिका आहे. ते असं का बोलले हे तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे, मला विचारायला नाही पाहिजे. आता ते नवीन निवडून आलेले आहेत, त्यांना शुभेच्छा देऊया, चांगलं काम करावं. अशा पद्धतीच्या चुकीच्या गोष्टी बोलण्यापेक्षा किंवा करण्यापेक्षा चांगलं काम करावं. शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून लोकांनी संधी दिलेली आहे, त्या विकासाचे बरेच प्रश्न आहेत, आज मी ऐकतोय सकाळपासून, त्यामध्ये त्यांनी लक्ष घालावं अशा शुभेच्छा देतो मी त्यांना.
या बैठकीला आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार समाधान आवताडे यांची अनुपस्थिती होती. यावर प्रश्न विचारला असता खासदार धनंजय महाडिक यांनी ही बैठक संघटनात्मक पातळीवरची होती, आमदार या बैठकीला अपेक्षित नव्हते असा खुलासाही त्यांनी केला.
नाही, आमदार अपेक्षित नव्हते. प्रमुख पदाधिकारी आणि संघटनात्मक सगळे जे कार्यकर्ते त्यांची ही बैठक होती.
शासकीय विश्रामगृहात झालेल्या पत्रकार परिषदेला प्रदेश संघटन मंत्री मकरंद देशपांडे, जिल्हाध्यक्ष तथा आमदार सचिन कल्याणशेट्टी, शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांची उपस्थिती होती.